अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन हजार एकशे नऊ कोटी रुपयांची निधी वितरणास मान्यता देण्यात आली असून मित्रांनो, अनिल पाटील यांनी सांगितलं आहे मित्रांनो, गेल्या वर्षी नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दोन हजार एकशे नऊ कोटी बारा लाख दोन हजार इतका निधी वितरणास मान्यता देण्यात आली असून याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असल्याची माहिती पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापक मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळाच याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येणार. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधी याच्या मान्यतेबाबतकरिता देखील विविध दराने मदत करावी येते. मात्र नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकाच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याची शासनाने निर्णय केला आहे. मित्रांनो, याबाबत माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात ही मदत घोषणा देखील जाहीर केली होती. नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, अमरावती, पुणे व छत्रपती संभाजीनगर येथे मधून प्रस्ताव दिल्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, याकरिता मदत दिलासा शेतकऱ्यांसाठी मदत दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, देण्यासाठी राज्य शासनाने निर्माण केलेला मान्यता दिली असून तसेच यावेळी दहा जानेवारी रोजी नाशिक विभागाकरिता एकशे चौऱ्याऐंशी कोटी निधी वितरणास मान्यता दिली आली असून मुख्यमंत्री पाटील यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, धन्यवाद.